नमस्कार, D news channel Barshi. आजचा विषय सौनी नीता प्रकाश शिंदे, राहणार भीमनगर, सदर ह्यांच्या पतीची भोळेपणामुळे फायदा घेऊन बार्शी नगरपालिकेचे कर्मचारी महादेव जनार्दन बोकेपडे, वीरेंद्र गवळी, सुवर्णा विभुते, मुन्ना खडके यांनी जॉब घेऊन पतीची चुकीची माहिती सांगून राजीनामा घेतल्यामुळे सौ नीता प्रकाश शिंदे यांना सेवेत घ्यावे अशा मागणीसाठी ते आज उपोषणला आज रोजी 10 नोव्हेंबर 2025 पाशी आमरण उपोषणला बसले आहेत. आता त्याचे म्हणणे आपण ऐकावे. बोला.
मला माझ्या नवऱ्याच्या जागेवर कामाला घ्यावे अशी विनंती करते मी साहेबांना. त्यांनी 9 महिने झाले आम्हाला घरी बसवले. आम्ही काही स्वतःहून राजीनामा दिलेला नव्हता, त्यांनी जबरदस्ती आमचा राजीनामा घेतला घेतला तरी पण आम्ही स्वीकारला, त्यांच्यावर काही कारवाई केली नव्हती. तरी पण आम्हाला 9 महिने झाला, हे चुकलंय ते चुकलंय, दाखला चुकलाय म्हणतात. शाळेचा चुकलाय, 7 नंबर मधला चुकलाय, 9 नंबर मधला चुकलाय. जन्म दाखला मी आणला, जन्म दाखला आणून पण दिलाय त्यांना. तरी म्हणतात की हे दाखला चुकीचं, ते दाखला. मग कसला दाखला असते ते पण त्यांना माहितीपत्रामध्ये मी अर्ज टाकला होता, त्याचं पण उत्तर मला त्यांनी देणं जरुरी नाही समजलं. मग आता काय करायचं? माझ्या जन्म दाखल्यावर त्यांनी मला नोकरीला घ्यावं अशी माझी विनंती आहे.
तुमच्या सगळ्या म्हणजे याच्यावर पतीवर सगळं म्हणजे कुटुंब अवलंबून होतं का?
हा, आम्ही दोघेच आहेत सध्याला पण.
हां, म्हणजे त्यांच्यावर सगळं अवलंबून आहे आणि त्यांच्या सेवेनंतर तुम्हाला घ्यावे असे तुमचे म्हणणे आहे.
हा, माझे म्हणणे तेच आहे.
शिवसेना मागणी केली आहे का तुम्ही?
हा, केलेली आहे.
हां, शिवसाहेबांचं काय म्हणणं आहे? आता शिवसाहेब नवीन आलेत मुलांनी.
हे नवीन आले तर तसं आम्ही त्यांना आणखीन भेटले नाही. हे निवेदन अगोदर दिलं होतं आम्ही, ते साहेबांची बदली झाली माहित नाही.
हां,
पण त्या
शिवसाहेबांनी आतापर्यंत भेट घेतली का तुमची?
पहिल्या शिवला भेटली होती आम्ही, या साहेबांना नाही भेटले मी आणखीन.
नाही. बरं, ठीक आहे.
ते म्हणतात आमच्या <coughs> तुम्ही आमची ना माझी नवऱ्याची नोकरी महादेव जनार्दनच्या पोरीला तृप्ती गावस्कर यांना द्यावे असे म्हणून म्हणतात. एवढे पैसे घ्या, तेवढे पैसे घ्या, पण मला घ्यायचेच नाहीत आणि आमची नोकरी आम्हाला परत मिळावी असे मी 10 वेळा विनंती केलेली आहे. आणि महादेव साहेबांच्या पण जाऊन पाया पडलेले आहे, की काय माझ्या नवऱ्याने तुमचे पैसे घेतलेत ना, ती देऊन टाकते म्हणून विनंती केलेली आहे. तरी पण त्यांचं तसंच आहे. ह्या माणसाला घरी पाठवतात, चार पैसे घ्या त्या माणसाला. आम्हाला पैशाची गरज नाही. 13 लाखाला नोकरी मागायला लागलेत माझ्या नवऱ्याची. आणि मी माझ्या स्वतःचा मी भांडे धुणे करून मी 45चा बंगला खरेदी केलेला आहे आणि यांचे 13 लाख काय आम्हाला उधळायच्यात का? ती त्यांना सांगा सगळ्यांनी जाऊन की मला नोकरी द्यायचीच नाही. माणसाने एकदा सांगितल्यावर नाद सोडून द्यावा लागते. तीच 100दा का गिरवत्यात? ह्या नेत्याला घरी पाठवत्यात, त्या नेत्याला घरी पाठवत्यात. म्हणजे माझ्या नवऱ्याचं जीनच मुश्किल करून ठेवलं यांनी. का बरं? आमची नोकरी असून आणला भीक मागायची पाळी आली. यांनी आम्हाला घरी का बसवले? 9 महिने झाले येऊन घरी आगा म्हणावं, म्हणजे आम्ही खात आहोत. गरीब बघून माझ्या नवऱ्याचा फायदा घेतलाय. माझ्या नवऱ्याला काय वाचायला लिहिता येत नाही.
बर, D news channel Barshi यांचे म्हणणे गंभीर आहे. यांची नोकरी हिसकावून घेण्याचा प्रयत्न झालेला आहे, तरी यांचे म्हणणे सीओ साहेबांनी त्वरित घेऊन यांना न्याय द्यावा.
माझ्या नवऱ्याला त्यांनी बिलकुल अटकायचं नाही आणि महादेव साहेबांनी तर बिलकुल अटकायचं नाही आणि कुण्या माणसाला आमच्या घरी पण पाठवायचं नाही आणि सांगायचं मला जिथं माझा नवरा दिसेल ना तिथं म्हणतात लोक की चार पैसे वाढवून घ्या. चार पैसे काय करायचे नाहीत आम्हाला, उधळायचे नाही. चार पैसे आम्ही कुठं पण कमवू, पण मी नोकरी जाऊ देणार नाही. मेली तरी चालेल, पण मी माझ्या नवऱ्याची हकाची नोकरी मिळूनच राहील.
धन्यवाद.